मंचावरील सर्व सन्माननीय नेते आणि सगळ्याचं करायचंय अठरा तारखेला मुहूर्त ठरलेला आहे अठरा तारखेचा. आता शांत. मी या ठिकाणी या अंबाजोगाई देवीच्या या पावन स्पर्शानं पुनीत झालेल्या भूमीमध्ये, ज्या भूमीनं मराठीला कविता दिली आणि सारस्वतला महावस्त्र दिली सारस्वताला, अशी आध्यात्मिक, ऐतिहासिक आणि स्वातंत्र्य चळवळीची पार्श्वभूमी लाभलेली ही भूमी आहे. स्वर्गीय रामानंद तीर्थजी स्वामी ज्यांनी हैदराबाद मुक्ती संग्रामाचा लढा या अंबाजोगाईमध्ये छेडला आणि स्वातंत्र्य मिळवण्याकरता वल्लभभाई पटेल यांनी शेवटचा हातोडा मारला आणि तुमचं आमचं स्वातंत्र्य हैदराबाद मुक्ती संग्रामानंतर निजामाच्या राजवटीतनं आपल्याला मोकळा श्वास आणि आपली मुक्तता झाली. ती ही भूमी आहे, क्रांतीची भूमी आहे, शैक्षणिक केंद्र आहे. या ठिकाणी शिकलेले लोक नासाच्या इन्स्टिट्यूटमध्ये आज पण अंबाजोगाईचं नाव रोशन करतात. अमेरिकेच्या इन्स्टिट्यूटमध्ये वैज्ञानिक हा वारसा आणि पार्श्वभूमी लाभलेली ही आगळी वेगळी भूमी आहे अंबाजोगाईची. आणि या भूमीमध्ये आज मुख्यमंत्री साहेब येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना मतदान करा ही विनंती करायला आले. मला इथे बघून आपलं आश्चर्य वाटलं असेल. काही गोष्टी राजकारणात नैसर्गिकरित्या घडतात, काही गोष्टी परिस्थितीच्या रेट्यामुळं अपरिहार्यपणे मजबुरीनं नव्हे मजबूतीनं या घडवल्या जातात आणि घडवण्याशिवाय पर्याय नसतो, घडवण्याशिवाय गत्यंतर नसतं. आणि त्यामुळं अनेक वर्ष ज्यांच्याबरोबर काम केलं, ज्या पक्षाला तीस वर्ष बांधलं, ज्या पक्षाचं बीजारोपण करून वृक्ष वटवृक्षात रूपांतर व्हायची, त्याला खत पाणी दिलं आणि नंतर फळं कशी झाली आणि कुणाच्या वाट्याला काय आलं आणि शेवटी एवढं मोठं घर बांधून त्यातनं काय चित्र निर्माण झालं याचे आपण सर्व जिल्हा साक्षी आलोय. आणि त्यामुळे निर्णय घेतला की महायुतीच्या उमेदवाराला आपण समर्थन द्यायचं, ताकद द्यायची, शक्ती द्यायची.
निर्णय घेण्यामागे दुसरी पण भूमिका महत्वाची आहे. या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, ज्यांनी खऱ्या अर्थानं राष्ट्रवाद काय शिकवलं, राष्ट्रवादी नव्हे राष्ट्रवाद काय शिकवला आणि देशभक्ती आणि राष्ट्रवाद किती कन्फर्म आहे आणि मजबूत मनगटानं तोलता येतो आणि झोलता येतो याचं प्रत्यंतर पुलवामामध्ये हल्ला झाल्यानंतर दिलं आणि त्यामुळे प्रत्येक भारतीयाची छाती अभिमानानं फुलून निघेल. आणि पुनश्च असं कधी कुणाला धाडस झालं तर असा पंतप्रधान पुनश्च एकदा भारतात पाहिजे, त्यांच्या हाती सूत्र पाहिजे. ही सर्वांची, सर्व जाती धर्माच्या लोकांची मनोमनी भावना आहे. आणि त्यामुळं हा त्यामुळं हा जो निर्णय मलाही घ्यावा लागला त्याच्या मागे ती एक भूमिका होती. आणि तिसरी महत्वाची भूमिका विकासाच्या बाबतीत. शेवटी जात, धर्म, पंथ, वंश याच्यावर राजकारण चालत नाही. जातीच्या आणि धर्माच्या नावावर मतं मागता येत नाहीत. लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये त्याच्यावर बंधनं आहेत आणि त्यामुळं विकास आपल्या जिल्ह्याचा कुठून होऊ शकतो? दुष्काळ आपल्या जिल्ह्याच्या पाचवीला पुजलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपला जो अनुशेष आहे, सिंचनाचा अनुशेष असेल, रस्त्याचा असेल, शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल, आम्ही प्रयत्न केला. मी पण या ठिकाणी पालकमंत्री होतो बरेच वर्ष, स्वतः अकरा बारा वर्ष मंत्रिमंडळात होतो, परंतु परिस्थिती जशी रेट्यानं पुढं आणता येईल तशी दुर्दैवानं आम्हाला आणता आली नाही. अधिक पैशाचा स्रोत जिल्ह्याकडे वळवता आला नाही, मराठवाड्याकडे वळवता आला नाही. त्याच्यामध्ये निश्चित आम्ही कमी पडलो. प्रयत्न आमचा खूप झाला, परंतु आता आम्ही चित्र पाहिलं गेल्या साडेचार वर्षामध्ये या मराठवाड्याचा अनुशेष भरण्याचा मुख्यमंत्री साहेबांनी आणि केंद्र सरकारनं नेटानं प्रयत्न केला. आम्ही जरी विरोधी पक्षात असलो, जरी आमचे मतभेद असले राजकीय, तरी मनभेद कधी राहिलेले नाहीत. आणि त्यामुळं अतिशय मोठ्या मनानं आमदार कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या पक्षाला ह्या वाघाने मतं दिली, जिल्हा कुणाचा वाघ आहे हे न बघता हा आपला महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, मराठवाडा आणि विदर्भातला अनुशेष दूर झाला पाहिजे. हे ताकदीनं काम मुख्यमंत्र्यांनी केलं. आणि रस्त्याच्या बाबतीत एक एक विस्तारानं बोलणार नाही, ही प्रचाराची सभा आहे, मी बाकी या ठिकाणी आपलाही वेळ घेणार नाही अधिक, परंतु विकासाचा अनुशेष मराठवाड्याचा भरून काढायचा असेल तर खूप नेटाचे प्रयत्न रस्त्याच्या बाबतीत झाले, नेटाचे प्रयत्न अन्य क्षेत्रात झाले, पण मुख्यमंत्री साहेब आपण सुरुवात केली. उजनीतलं पाणी मांजरामध्ये आणण्याकरता आपण डीपीआर मंजूर करून एजन्सी नेमली आहे. दुसरं महत्वाचं, सिंचन क्षेत्र आमचं वाढवायचं असेल, नाशिकला जे पाणी वाहून जातं ते पाणी जायकवाडीत टाकलं तरच मराठवाड्याचं दारिद्र्य आणि पाचवीला पुजणारा दुष्काळ हा कायमस्वरूपी आपल्याला हटवता येईल. या दोन गोष्टी या मराठवाड्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत, ज्याची उकल होणं सुरुवात झालेली आहे, पण गती घेतली तर मला वाटतं निश्चित हे वरदान हे महाराष्ट्राच्या या मराठवाड्याच्या दुष्काळ भूमीला कायमस्वरूपी मिळणार आहे.
मी या निमित्तानं रेल्वेचा प्रश्न गतीनं मार्गी लागला, अनेक प्रश्न मार्गी लागले. आता निवडणुका अठ्ठावीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या टप्प्यावर आहेत, पण मी या ठिकाणी सांगेल माझ्या दृष्टीने दोनच टप्पे आहेत. हा पहिला टप्पा निवडणुका पूर्ण होईपर्यंत सरकारला आणि मोदीला शिव्या द्यायच्या आणि तेवीस तारखेला निकाल लागला की ईव्हीएम मशीनला शिव्या द्यायच्या. निकाल लागल्यावर ईव्हीएम मशीनला शिव्या देणं आणि तोपर्यंत सरकारला शिव्या देणं, हे दोनच टप्पे ह्या निवडणुकीचे ठोक ठोक मला दिसतात. आणि त्यामुळं आपण सर्वांनी ताकदीनं प्रीतमताई मुंडे छत्तीस उमेदवार आहेत, म्हणजे बघा किती लोकांना लोकसभेत जायची हौस आहे, बीड जिल्ह्यात निवडून जायची. आणि या छत्तीस मध्ये पहिला क्रमांक हा आपल्या उमेदवाराचा आहे मशीनवर. नियतीला ते मान्य आहे, पहिला क्रमांक असणं नियतीला मान्य आहे. आणि त्यामुळं त्या पहिल्या क्रमांकाचं बटन दाबून आम्ही तर माझ्या मतदारसंघात चांगले लढावे देऊ. जात पात धर्म नुसत्या मतदारसंघातच नव्हे, जिथं जिथं पण माझे संबंध आले जिल्ह्यामध्ये त्या त्या ठिकाणी आपण पूर्ण ताकद उभी करू. समोरची माणसं जातीच्या धर्माच्या नावावर मतं मागायचा केविलवाना प्रयत्न करतायत, पण त्यांच्याकडे सांगायसारखं काही नाही. काय काम केलं याचं भांडवल नाही, पुढं काय करायचं याची दिशा नाही. फक्त आपलं बघा, आपलं बघा, लेकरू बघा, लेकरू बघा. ठीक आहे, आहे आपलं, परंतु शेवटी आपलं असलं तरी कामाला उपयोगी कोण पडतं आणि विकासाच्या योजना कोणी राबवला याचा हिशोब शेवटी लोक करतात. आणि मला निश्चित विश्वास आहे की इथं जातीवर आधारित मुख्यमंत्री मतं खासदार झाले नाही. आतापर्यंत बाबासाहेब परांजपे या शहरातले खासदार झाले, कुठल्या जातीचे होते? आपले याचे आष्टीचे खासदार धनगर समाजाचे झाले पहिले लोकसभेचे, कुठल्या समाजाचे होते? आप्पा खासदार झाले, ते कुठल्या समाजाचे होते? द्वारकास मंत्री खासदार झाले, ते कुठल्या समाजाचे होते? काकू खासदार झाल्या तीन वेळा माझ्या जातीच्या. आमच्या जातीचा हजार घरं नाही तिथं जिल्ह्यात. कोण कुठे हुडकावं लागतं आम्हाला, कुठं लोक आहेत मतदार आहेत ते. आम्ही कुठल्या समाजाचे होतो? गोपीनाथराव मुंडे खासदार झाले आणि प्रीतमताई खासदार झाल्या मागे, कुठल्या समाजाच्या होत्या? इथं जात पात धर्म कधी निवडणुकीत लोक वापरत नाही. जे रस्त्यावरचे प्रचारक असतात ना सोशल मीडिया आणि रस्त्यावरचे, ते शेवटी ह्या कुबड्या कामाच्या कुबड्या नसल्या तर दुर्दैवाने ह्या कुबड्या घ्याव्या लागतात, पण ह्या चिरंतने टिकाऊ नसतात. मतदाना दिवशी शेवटी स्पष्ट लोकांच्या मनामध्ये एकच चित्र समोर असतं की आपल्याला विकासाला मत द्यायचंय, मजबूत सरकारला मत द्यायचंय आणि त्या.